सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजेच यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, कणकवली. 6 महिने कालावधीचे courses: plumber, electrician, refrigeration and air conditioning, welder and fabrication. 4 महिने कालावधीचे courses: electro plumber, electro welder, solar electrician आणि फॅब्रिकेशन. तसेच 2 महिने कालावधीचे courses: computer hardware and network maintenance, mobile repairing आणि CCTV installation and maintenance. सर्वात महत्त्वाचं म्हणजे वरील सर्व कोर्सेसना ऍडमिशन घेण्यासाठी वयाची, शिक्षणाची अट नाही. तसेच सुलभ शैक्षणिक कर्जाची सोय. अधिक माहितीसाठी संपर्क ऑफिस 7887316671 आणि 9420206190.
शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत मानहानी प्रकरणी मंत्री नितेश राणेंना दिलासा मिळालाय. राणे यांना न्यायालयात उपस्थित न राहण्याबाबत सशर्त परवानगी देण्यात आली आहे. सिंधुदुर्गातील पोलीस ठाण्यात 2000 रुपयांच्या जात मुचलक्यावर जामीन मंजूर झालाय. मागील 2 सुनावणीच्या वेळी नितेश राणे अनुपस्थित राहिल्यानं जामीनपात्र वॉरंट काढण्यात आले होते. सत्तांतरांच्या नाट्यकाळात ठाकरे गटाचे नेते संजय राऊत हे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार असल्याचं वक्तव्य नितेश राणे यांनी केलं होतं. मे 2023 मध्ये नितेश राणे यांनी संजय राऊत यांचा उल्लेख साप म्हणून केला होता. यानंतर संजय राऊतांनी नितेश राणेंविरुद्ध अब्रू नुकसानीचा फौजदारी खटला दाखल केलाय. याची सुनावणी माझगाव दंडाधिकारी कोर्टात सुरू आहे. संजय राऊत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार असल्याचं विधान मंत्री नितेश राणेंनी केलं होतं. हे विधान म्हणजे माझी सार्वजनिक बदनामी असल्याचा आरोप करत संजय राऊतांनी न्यायालयात याचिका दाखल केली होती. संजय राऊत यांच्या याचिकेनुसार महाराष्ट्राच्या राजकारणात आणखीन एक भूकंप होणार आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत हे लवकरच राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करतील. राष्ट्रवादी काँग्रेसच्या वर्धापन दिनी किंवा 10 जूनपूर्वीच संजय राऊत राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करतील असा सार्वजनिक दावा मंत्री नितेश राणेंनी केला होता. राज्यात महाविकास आघाडीचं सरकार जाऊन शिंदे फडणवीस सरकार स्थापन झाल्यानंतर नितेश राणेंनी हे वक्तव्य केलं होतं. या संदर्भात संजय राऊत यांनी तक्रार देखील दाखल केली होती. या प्रकरणी माझगाव न्यायदंडाधिकारी न्यायालयामध्ये अब्रू नुकसानीचा खटला दाखल करण्यात आला होता.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.